आई कुठे काय करते मालिकेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे अभिषेक देशमुख. अभिषेक देशमुख याने आई कुठे काय करते या मालिकेमध्ये यशची भूमिका अतिशय जबरदस्तरित्या साकारली आहे. आज अभिषेक याचा वाढदिवस आहे आणि या निमित्तानेच अभिनेत्री रुपाली भोसले म्हणजेच आई कुठे काय करते मालिकेतील संजना हिने एक खास फोटो शेअर केला आहे. ती अभिषेक याच्यासोबत गप्पा मारताना दिसत आहे आणि हा फोटो त्यांचा एकदम क्यूट असा झाला आहे. दोघांनीही एकाच रंगाचे कपडे घातल्याचे देखील या फोटोमध्ये आपल्याला दिसत आहे. आई कुठं काय करते या मालिकेमध्ये अभिषेक याने अत्यंत अत्यंत संयमी आणि धीराची भूमिका साकारली आहे. त्याच्या या भूमिकेचे अनेकांनी कौतुक देखील केले आहे. अभिषेक देशमुख याने अनेक मालिका आणि चित्रपटातही काम केले आहे. मात्र आई कुठं काय करते या मालिकेच्या माध्यमातून त्याला महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने ओळख मिळाली. आता ही मालिका कंटाळवाणी जरी झाली असली तरी या मालिकेतील अभिषेक याची भूमिका मात्र प्रेक्षकांना चांगलीच आवडते. तो अतिशय जबरदस्त काम करतो. तर अभिषेक याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याला भरभरून आयुष्य आणि आरोग्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.